देवकीची सहा लेकरं निर्दयी क्रूर स्वभावाच्या कंसाने मारली. लेकरं मारणं पाप आहे का पुण्य आहे ओ महिला मंडळ? पाप आहे. बालहत्या, ऋणहत्या, भ्रूणहत्या म्हणतात त्याला, पाप आहे. कंसानं देवकीची सहा लेकरं मारून केवढं पाप पृथ्वीवर केलं. पृथ्वी सगळं सहन करते, पण पृथ्वीला दोन गोष्टी सहन होत नाही, पाप करणाराचा आणि पापाचा भार पृथ्वीला सहन होत नाही. कारण कंसानं लेकरं मारण्याचं पाप केलं होतं. लेकरू मारणं, बाल हत्या, त्याला भ्रूण हत्या म्हणतात. म्हणून मी सांगत असते, लेकरं मारणं पाप आहे आणि आपण तो पापच करतो नाही. गर्भामध्ये लेकरं मारतो आपण. का तर आम्हाला मुलगी नको आहे, मुलगा हवाय. मला तर अजून मुलामधला आणि मुलीमधला भेदच नाही समजला. लोक मुलगी म्हटलं की अनेक प्रकारची बंधनं त्या मुलीवर लादतात आणि मुलगा म्हटलं की त्याला का मुलगा आणि मुलगी का भेद? कोणी सांगितलं भेद करायला? कोणत्या ग्रंथामध्ये लिहिलं? कोणत्या संतांनी सांगितलं मुलगा आणि मुलगी भेद करा? नाही. अरे मुलाचा जितका अधिकार आहे त्याही पेक्षा अधिक पटीनं मुलगी श्रेष्ठ आहे. पण तुम्ही आम्ही मुलगी म्हटलं की नको का? विचारा ना एखाद्या आईला, नवीन लग्न होऊ द्या, ती माऊली गर्भधर असू द्या आणि तिला विचारा, बाई तुला मुलगा पाहिजे का मुलगी? तुम्हाला तुमच्या शेजाऱ्यांची शपथ आहे, सांगा तुम्ही काय म्हणाल त्यावेळेला? आ खरं बोला. पहिल्यांदाच मुलगी गर्भधर राहू द्या आणि तिला विचारा, बाई तुला काय पाहिजे? ती मुलगा म्हणते का मुलगी? मुलगा पाहिजे. का? का मुलगा, मुलगी का नको? का नको मुलगी? काय बिघडवलं त्या मुलीनं तुमचं? मी तर म्हणेन भाग्यवान आहे तो बाप की ज्या घरामध्ये चार चार मुली असतील ना, त्याच्यासारखा दुसरा भाग्यवान बापच नाहीये. ज्या घरामध्ये मुलगी नाही आहे ते घरा घर स्मशान आहे. ज्या घरामध्ये मुलगी नाही ना ते घर स्मशान आहे.
मुलगी तुमच्या घराची लक्ष्मी आहे, लक्ष्मी. लोक म्हणतात नाही हो, मुलगा आमच्या वंशाचा दिवा आहे. मुलगा वंशाचा दिवा, मुलगी अरे आहे ना, मुलगा तुमच्या वंशाचा दिवा जरूर आहे, पण मुलगी तुमच्या घराची पंती तरी होऊ शकते ना हो, पंती तरी बनू शकते ना ती मुलगी. पहा ना हो, लोकांच्या मध्ये केवढा भेद चालू आहे. अनेक पुराण अनेक ग्रंथ ऐकतात तरी भेद सोडत नाही. जवळ्यातल्या महिला, तुम्ही मुलगा झाल्यावर काय वाटता? एक दोघीने नाही बा, सर्व सामुदायिक उत्तर पाहिजे मला, कारण मी अगोदरच दोन्ही कानानं ऐकायला मला फारच कमी येतं. मुलगा झाला की तुम्ही काय वाटता गावात? पेढे. आणि मुलगी झाल्यावर हा का भेद? हा का भेद? मुलगा झाला की पेढे, घ्या पेढे, घ्या पेढे, काकू घ्याओ पेढे, मुलगा झाला, घ्याओ ताई पेढा, मुलगा झाला, दादा घ्याओ पेढा, मुलगा झाला. आणि मुलगी झाल्यावर जिलबी का? का भेद? हात जोडून विनंती असेल माझी तुम्हाला, खरंच तुम्ही मनापासून जर bhagwat katha श्रवण केली असेल ना, तर माझी विनंती आहे आजपासून तुम्हा सर्व मायबापांना, बंद करा मुलगा झाल्यानंतर पेढे वाटण्याचं. आजपासून ज्या घरात कन्यारत्न जन्माला आलं, ज्या घरात मुलगी जन्माला आली, मुलगी जन्माला आली की वाटा किलो किलो पेढे नेऊन, मी सांगते म्हणून वाटा. मुलगी झाली की जिलेबी नका वाटू, पेढे वाटा, आनंदानं वाटा. घ्यावो ताई पेढा, आमच्या घरात लक्ष्मी जन्माला आली, घ्यावो दादा, आमच्या घरामध्ये कन्या रत्न जन्माला आलं, घ्या पेढा, घ्या पेढा, वाटा मुलगी जन्माला आल्यावर पेढे. माहिती आहे तुम्हाला, मुलगा जन्माला आला की लोक पेढे वाटतात. कशा करता? मग मोठा मुलगा मोठा झाला की तुम्ही पेढे वाटले ना, मग तो तुम्हाला जोडे मारत असतो. हा भेद का? कारण याबद्दल मलाही चीड आहे, मुलगा आणि मुलगी भेद का? मुलगी घरात म्हटलं का मायबाप अनेक प्रकारची बंधनं लावतात. बाई हे करू नये, बाई गावात फिरू नये, बाई तिकडे जाऊ नको, बाई व्यवस्थ, अरे का ब्रेक लावायचा तर मुलावर लावा ना. मुलापेक्षा पन्नास टक्के मुलीला सांगण्याचं कामच पडत नाही, तिला अगोदरच सगळ्या गोष्टी कळतात.
पण आपण एखादी माऊली गरोदर असली डॉक्टरकडे जाते ना ती, ऐका कान देऊन, महत्वाचा विषय आहे. एखादी आई डॉक्टरकडे जाते, डॉक्टर तपासणी करते गर्भाची. डॉक्टर काय आहे गर्भामध्ये, मुलगा का मुलगी? त्यावेळेला डॉक्टर सांगते, अगं ताई तुझ्या गर्भामध्ये मुलीचा गर्भ आहे. मुलीचा गर्भ म्हटल्याबरोबर हिचं कपाळ्यावर आड्या पडतात, सांगतात, ती आई सांगते, डॉक्टर नको मुलगी आम्हाला, मुलगी नकोय आम्हाला, डॉक्टर मुलगी असेल तर गर्भ काढून टाका. विचार तर करा हो, ज्या वेळेला ती माऊली डॉक्टरला सांगते मुलगी नकोय आम्हाला, मुलगी असेल तर मुलीचा गर्भ काढून टाका, त्यावेळेला आईच्या गर्भात असणारा तो कोवळा कोवळा मुलीचा गर्भ, तो चिमुरडी मुलीचा गर्भ आईच्या पोटातून आवाज देते की विलवाना, अगं आई,
आई मारू नको ग, आई मला जन्म घेऊ दे. आई मारू नको ग, मला जन्म घेऊ दे. आई मारू नको ग, मला जन्म घेऊ दे.
आई मारू नको ग, मला जन्म घेऊ दे. आई मारू नको ग, मला जन्म घेऊ दे.
तो मुलीचा चिमुरडा गर्भ आईच्या पोटातून आवाज देते, आई नको ग मला मारू, घेऊ दे ना जन्म. विचार करा काय वाटत असेल हो तिला. सांगू मी तुम्हाला मुलामधला आणि मुलीमधला फरक. घरामध्ये एखादा बाप आजारी असावा, थोडं लक्ष केंद्रित करा. बाप आजारी असावा, दोन दिवस झाले बापानं जेवण नाही केलं. पोरगा इकडून तिकडून बाहेरून फिरून येतो, इकडं तिकडं फिरतो, पुन्हा घराच्या बाहेर निघून जातो. पण बाप खाटेवर बसलेला आहे, चेहरा काळवंडलेला आहे बापाचा. मुलगी बापाचा चेहरा निहाळते, नाही राहत मुलीला. मुलगी वडिलाच्या जवळ जाऊन बसते, बाबा काय झालं हो बाबा आज तुम्हाला, तब्येत बरी नाही आहे तुमची, बाबा काही दुखतं तुमचं, बाबा त्रास होत असेल तर चला डॉक्टरांच्याकडे, उपचार करूत आपण.
नाही ग ताई, काही नाही झालं मला. नाही बाबा, मी मुलगी आहे तुमची, मला कळतं तुमचं सुख दुःख. एका बापाची एका मुलीची चर्चा. बाबा मला कळतं तुमचं दुःख. नाही ग ताई, काही नाही दुखत माझं. फनफनला तापीनं बाप, रात्रभर दोन दोन गोळ्या घेतल्या, ताप कमी झाला पाहिजे म्हणून. जेवण जात नाही, तोंड कडू पडलं तापेमुळं. एका बापाचा आणि एका मुलीचा संवाद सांगते मी तुम्हाला. तापेमुळं तोंड कडू पडलंय, जेवण जात नाहीये, तरी आपल्या मुलीला आपला आजार कळू नये पण बाप सांगतो, नाही ग ताई, काही नाही, ठीक वाटतं. नाही बाबा, तुम्ही कालपासून जेवला नाहीत बाबा, माझं लक्ष आहे तुमच्याकडे. खळकन बापाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा येतात. मला वाटलं की माझ्याकडे कोणाचंच लक्ष नाही, पण आज माझ्या मुलीनं मला विचारलं, बाबा सांगा बाबा तुम्हाला काय खाण्याची इच्छा आहे, मी करून देते तुम्हाला. पटकन बापाला हवं ती मुलगी करून देते, हातामध्ये प्लेट चमचा घेते आणि आपल्या हाताने बापाला घास भरवते. बाबा मी आहे घरात तोपर्यंत अजिबात काळजी करू नका बाबा तुम्ही, मी आहे ना. आईच्या जाग्यावर जी मुलगी वडिलाची सेवा करत असते ना, ती मुलगीच असते गड्या, ती मुलगीच असते. ऐका, एखादा बाप मरावा, मुली परक्या घरी असतात, मुलगा जवळ असतो. बाप मेलेला आहे, प्रेत घरात ठेवलेला आहे, समाज जमलेला आहे, गावातले लोक जमलेले आहेत. मुलगा प्रेतापासून काही अंतरावर उभा राहतो, बाबाचा चेहरा निहाळतो, रडतो, पण जगा जगाच्या लाजकाचं खाली मान घालतो, डोळ्यातले अश्रू डोळ्यात जिरवतो मुलगा. पण मुलगी, तिला फक्त फोन जाऊ द्या, अगं ताई बाबा गेलेत ग आपल्याला सोडून, एवढं फक्त कळू द्या हो, आहे त्याच कपड्यावर. मुलगी जर का जेवत असली ना, हातातला घास बाजूला ठेवते हो, कोणताच विचार नाही करत मुलगी, तशीच निघते. कधी जाते, कधी बापाला पाहते, कधी जाते माझ्या वडिलाचा चेहरा कधी पाहते, अनेक विचार करत मुलगी प्रवास करत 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 येते. गावात आल्यानंतर बस स्टँडवर उतरली, कशाचीच वाट पाहत नाही, तशीच धावत सुटते हो, बाबा बाबा ओ बाबा ओ बाबा, आणि जाऊन प्रेताला कड कडून आलिंगन मारते ना, जी मारते ती मुलगी असते हो, जी रडते ती मुलगी असते. एक सांगू तुम्हाला, बाप का मेला ना, बाप का गेला ना, तर बापाच्या जाण्याला मुलगीच रडायला लागते घरात. त्याच्याकरता रडण्याकरता लेकच लागते, लेकच लागते रडण्याकरता. अनेक आठवणी आठवते मुलगी. बाबा किती हो आमच्याकरता तुम्ही त्रास सहन केला बाबा, तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलं, लहानाचं मोठं केलं. मुलामध्ये मुलीमध्ये भेद करू नका हो. घरात मायबापाचं जर का भांडण झालं ना तर मुलगा नाही मिटवत भांडण मायबापाचं, पण ती मुलगी इकडे आईला समजून सांगते आणि तिकडे वडिलाला समजून सांगते, आई जाऊ दे ना ग, अनेक काम असतात बाबांच्या मागे, त्रास देऊ नको बरं बाबांना. ती समजून सांगणारी जी असते ना घरात, ती एक मुलगीच असते बरं, ती एक मुलगीच असते. हात जोडून विनंती असेल मायबाप तुम्हाला माझी, बापाच्या घराची शोभा मुलीशिवाय नाही आहे. भाग्यवान आहात आम्ही. मला चार बहिणी आहेत, पण पाच बोटाची चापट कधी आमच्या वडिलांनी आम्हाला मारली नाही, हेच आमच्याकरता भूषण आहे. पाच बहिणी असून पाच बोटाची चापट कधी नाही मारली. फार मोठं असतं मुलीचं अंतकरण बापाविषयीचं, आईविषयीचं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, घरामध्ये लेखत असताना किमान समाजाने लेखू द्या हो, पण किमान मायबापाने तरी मुलीला घरात मुलगा आणि मुलगी हा भेद तिच्या समोर तरी करू नका, नका करू. माहिती आहे तुम्हाला, येऊ द्या मुलीला जन्म, घेऊ द्या मुलीला, हे जगत पाहू द्या. सावित्रीबाई फुले एक स्त्रीच होती, एक मुलगीच होती, एक स्त्रीच होती. सावित्रीबाई फुले ना मुलीची श्रेष्ठता वाढावी. सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं की मुलीचं जीवन केवळ चूल आणि मूल इतकंच जीवन नाही आहे मुलीचं, त्याही पेक्षा वेगळं जीवन आहे मुलीचं. शिक्षणाचे धडे घेऊ द्या. पहिली शाळा सावित्रीबाई फुलेंनी काढली मुलींच्या शिक्षणाकरता. म्हणून सुरुवात करा आजपासून. जर खरंच मनापासून कथा ऐकली असेल ना, तर मी सांगेन तुमच्या जवळ्या गावातल्या महिलांना, आतापर्यंत मुलगा झाल्यावर तुम्ही पेढे वाटत होतात ना, आजपासून सुरुवात करा. घरात मुलगी जन्माला आली की पेढे वाटा, पेढे वाटा. ज्या दिवशी तुम्ही मुलगी जन्माला आल्याच्या नंतर पेढे वाटाल ना, त्या दिवशी देवाला तुमच्या घरातही बोलवण्याची गरज नाही पडणार. आपोआप भगवान परमात्मा चालून तुमच्या घरी येईल, आपोआप घरी येईल.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. संतांनी सुद्धा पहिलं प्राधान्य मुलीला दिलं आणि नंतर मुलांना दिलं. पण आपण ज्या वेळेला मुलगी आईच्या गर्भात असते ना, तो कोवळा गर्भ आहे का, नऊ महिने नऊ दिवस पर्यंत, नंतर ती जन्माला येते. पण अगोदरच जर तिचा नायनाट केला, तिला नष्ट केला तर ते पाप आहे, भ्रूणहत्या आहे. ते पाप माथ्यावर घेऊ नका. आई जेव्हा डॉक्टरकडे तपासायला जाते ना, त्यावेळेला ती मुलगी म्हणते, आई मुलगा वंशाचा दिवा जरी असला ना ग आई, तर मी तुझ्या घराची पंती तरी आहे ना ग.
नऊ महिने नऊ दिवसांनी हो झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विझवू आई.
संत वर्णन करतात, दादा हो, मुलगा आणि मुलगी हा भेद जीवनात कधीच करू नका. जर मुलींना गर्भात मारलं तर भ्रूणहत्येचं पाप माथ्यावर येतं.